निवड यादीतील अपंगांची होणार फेरतपासणी. MPSCकडून मॅटला आदेश. या उमेदवारांची होणार तपासणी. स्नेहल नोकुंडकर यांनी कोल्हापूर येथील मेडिकल ऑथॉरिटी कॉलेजमधून प्रमाणपत्र घेतले आहे. आदित्य अनिल बामणे आणि भोगटे मनोज मारुती यांनी RCMS शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, कोल्हापूर, मारकड बाळू दिगंबर यांनी Nashik medical authority, Mhaske Shriram Kuberrao Yavatmal medical authority, Kokare Purushottam Dadasaheb यांनी पुणे मेडिकल ऑथॉरिटी, जाधव सचिन वसंत यांनी लातूर जिल्हा शासकीय रुग्णालय आणि भारत किसन गंगावणे यांनी ठाणे मेडिकल अथॉरिटी येथून दिव्यांग प्रमाणपत्र घेतले आहे. मुंबई: राज्य लोकसेवा आयोगाने MPSC 20 March 2024 रोजी प्रसिद्ध केलेल्या तात्पुरत्या निवड यादीतील दिव्यांग उमेदवारांची फेर वैद्यकीय तपासणी करण्याचे आदेश महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाने दिले आहेत. त्यानुसार उमेदवारांच्या तपासणीचा निर्णय MPSCने घेतला आहे. निवड झालेल्या दिव्यांगांपैकी 8 जणांनी सादर केलेली दिव्यांग प्रमाणपत्रे संशयास्पद असल्याची याचिका मॅटपुढे होती. त्यानुसार या 8 उमेदवारांची प्रमाणपत्रे खरी आहेत का, याची तपासणी मॅटच्या आदेशानुसार होणार आहे. या तपासणीवेळी उमेदवार गैरहजर राहिला तर त्याचे दिव्यांग प्रमाणपत्र बोगस असल्याचे समजून निवड रद्द करण्याचे आदेश मॅटने दिले आहेत.